आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो धुका आणि दवाचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये, भाजीपाला पिकामध्ये ज्या अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे, आपल्या ह्यानंतर जे धुक्यानंतर आपल्याला काय अडचणी येणार आहेत किंवा पावसानंतर काय अडचणी येणार, त्याची वेळोवेळी मी माहिती लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला देत आहे. वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जे महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला सांगायची आहे ती म्हणजे आपल्याला आता हे द हे बघा, दव किती पडलेला आहे बघा, रातभर दवाचे प्रमाण बघा आणि धुकं पण शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी पडलेलं आहे. ह्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपल्याला जे करायचे, ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्याने कॉन्टॅक्ट थेरी जशी आपण द्राक्षबागेत आत्तापर्यंत वापरली ते थेरीचा शेतकरी मित्रांनो वापर करू शकतात. त्यामध्ये आपण बुरशीनाशकाचा, पावडरयुक्त बुरशीनाशकाचा वापर केला तर सुंदर रिझल्ट येतात. पण ते जरी शक्य नसेल तर आपल्याला शेतकरी मित्रांनो भारीतल्या बुरशीनाशकाचा वापर केला पाहिजे. का तर आपल्याला ना पाव ह्या धुक्यानंतर आपल्याला शेतकरी मित्रांनो करपा, फुल ड्रॉपिंग ह्या समस्या आपल्याला शेतकरी मित्रांनो दावण्या बुरशीच्या समस्या जाणवतात. त्यामुळे स्टँडर्ड बुरशीनाशकाचा वापर शेतकरी मित्रांनो आपल्याला आठवड्यातून एकदा तरी केला पाहिजे. आपल्या वांगी पिकामधील शेतकरी मित्रांनो आपण जे पावसाळी हंगामामध्ये जे काम करतो आपण शेतकरी मित्रांनो, जे महत्त्वाच्या गोष्टी वारंवार मी तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो, माझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण जे काम केल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये आलेले आहेत. ह्या पावसाळी हंगामामध्ये दवामध्ये शेतकरी मित्रांनो शक्य असेल तर कॉन्टॅक्ट थेरीचा वापर करा. शक्य नसेल तर आपण जे आता कीटकनाशक किंवा काय टॉनिक मागणार आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा, चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करा. त्यामुळे आपल्याला पाऊस उघडून ज्या वेळेला आपल्याला आता उन्हाचा उन्हाला सुरुवात होणार आहे त्यावेळेला शेतकरी मित्रांनो आपल्याला सर्व समस्या दिसायला सुरुवात होतात. त्या समस्या दिसण्याच्या अगोदर जर शेतकरी मित्रांनो तुम्ही काम केलं तर तुम्हाला सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपला जो प्लॉट आहे त्याची जी ग्रीनरी आहे ती शेतकरी मित्रांनो टिकून राहते. त्याच्यासाठी महत्त्वाचं जे व्यवस्थापन आहे ते वारंवार मी तुम्हाला सांगत असतोच, आत्ता पण सांगतो, बुरशीनाशकाचा योग्य वापर करा. जे मी सारखं वारंवार बुरशीनाशकाचा वापर केल्यामुळं आपल्या वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकाला आता तीन ते साडेतीन महिने झाले तरी पण शेतकरी मित्रांनो आपल्या पानाची पानाची क्वालिटी शेतकरी मित्रांनो अशी वेल मेंटेन आहे. आपण जे नियोजन करत असतो ते तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून वारंवार दाखवत असतो आणि जे आपण कन्सल्टिंग करतो त्या प्लॉटमध्ये बी सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण काढून दिलेले आहेत. <clears throat> हे सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट सेटिंग बघा. पावसाळी हंगाम आमच्या सांगली भागात पावसाचे प्रमाण जबरदस्त आहे, तरी पण शेतकरी मित्रांनो आपण जे व्यवस्थापन केलं त्याचे सुंदर रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. फुलकळी नियोजनासाठी वारंवार मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतच असतो. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा शेतकरी मित्रांनो जरा लवकरात लवकर सांगा, म्हणजे मला माहिती सांगायला आणि जरा आनंद होईल. आणि आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर लाईक करा, नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पावसानंतर शेतकरी मित्रांनो धुक्यामध्ये जे कामं करायचे ते मी आता तुम्हाला सांगितलं, परत एकदा मी ते सांगत होतो शेतकरी मित्रांनो.
सेटिंग कसं पकडले बघा. आणि आपण जे काम केलं तर आपण अतिरिक्त नत्र वाढ असू दे किंवा आपण पेऱ्यातील अंतरासाठी शेतकरी मित्रांनो आपण जे काम व्यवस्थापन केलं होतं, जे आपले पावसामध्ये शेतकरी मित्रांनो पानाची साईज आपण काय पद्धतीनं राखलेली आहे बघा शेतकरी मित्रांनो. पानाची साईज कशी राखलेली आहे बघा शेतकरी मित्रांनो, एक तळ हाताएवढी पानाची साईज राखली. पावसातून जे अतिरिक्त नत्र वाढ होते, अतिने अतिरिक्त नत्र वाढ होते की नाही, त्याच्यासाठी आपण जे नियोजन आपण शेतकरी मित्रांनो करतो त्याचा आपल्याला सुंदर रिझल्ट आलेले आहेत. आपण वाढ थांबवण्यासाठी ज्या औषध उत्पादनाचा वापर केला त्याचे सुंदर रिझल्ट आले. पेऱ्यातील अंतर बघा, पेऱ्यातून अंतरातून शेतकरी मित्रांनो फुटवा आले आणि फुटव्यातून शेतकरी मित्रांनो फुलकळी आलेले आहे. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो मी वेळच्या वेळी शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगितलं सेटिंग कसं पकडलेलं बघा. एक एकड़ में कितना कैरेट निकालते हो? हम सर कैरेट से निकालते नहीं, हम केजी से निकालते हैं. एक एकड़ में हर दिन से दो सौ दो सौ तो अढ़ाई सौ के जी माल शेतकरी मित्रांनो माझा निघत आहे. आणि मालाची क्वालिटी बघा, महत्त्वाची गोष्ट क्वालिटी बघा, क्वालिटी सेटिंग, जो पानाचा आकार आपल्याला जे पावसाळी हंगामामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जे वर्ण जे बुरशीनाशकाचा आणि वाढ नियंत्रकाचा वापर जे केल्यामुळे आपल्याला जे पानाचं जी साईज आहे ती शेतकरी मित्रांनो आपल्याला जी पाहिजे त्या साईजमध्ये शेतकरी मित्रांनो, आणि पानामध्ये शेतकरी मित्रांनो असं दळ भरलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो पानं हर्डिंग आलेले आहेत. पानं हर्डिंग आले की शेतकरी मित्रांनो प्लॉटमध्ये हर्डिंग आलं, योग्य प्रकारे हर्डिंग आलं तर शेतकरी मित्रांनो आपण शंभर टक्के कळ फळ पोखरणाऱ्या अळीवर शेतकरी मित्रांनो आपण विजय मिळवू शकतो. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो कसं सुंदर सेटिंग झालेलं आहे. देठाची क्वालिटी बघा, महत्त्वाची गोष्ट देठाची क्वालिटी, देठाची क्वालिटीवर शेतकरी मित्रांनो आपलं वांगं बाजारमध्ये विकत असतं. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा, यूट्यूब चॅनलवर बी आपण शेतकरी मित्रांनो व्हिडिओ केलेले आहेत. आनंदी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्यांच्या म्हणजे मुलाखती घेतलेल्या आहेत, त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचे आपण नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या कन्सल्टिंगबद्दल शेतकरी मित्रांनो मगच आपला प्लॉट आपल्याकडे बुक करा. सेटिंग कसं पकडले बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग पकडले. आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, पावसानंतर धुक्यामध्ये शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा वापर करा तरच शेतकरी मित्रांनो आपल्या झाडाची पान सुरक्षित राहतील. पानं सुरक्षित राहिले तर फ आपला जे येणारे वांगे आहेत ते जे आपल्याला क्वालिटी मिळेल. वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो देठाच्या क्वालिटीवर शेतकरी मित्रांनो वांगं मार्केटमध्ये विकत असतं, त्यामुळं आपण देठ सांभाळला पाहिजे. कीड फळ पोखरणाऱ्या अळीचं नियंत्रण आपल्याला करता आलं पाहिजे. आणि जे आपल्याला पावसाळी हंगामामध्ये शेतकरी मित्रांनो जे प्लॉट आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांचे मी आता ब बघत आहे की अतिरिक्त पाऊस पडल्यामुळे शेतकरी मित्रांनो त्यांचे प्लॉट नुसतेच वाढलेले आहेत, त्यांच्यावर काही सेटिंग नाही, काय नाही, फुलकळी नाही. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो वारंवार जे अतिरिक्त नत्रवाढीसाठी आपण जे औषधं सांगितली किंवा मी आपल्या प्लॉटमध्ये वापरली त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला आलेले आहेत.
प्लॉटची कंडिशन कशी आहे बघा शेतकरी मित्रांनो. महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, प्लॉटवर कळीच कळी आहे शेतकरी मित्रांनो. सेटिंग कसं पकडलं बघा. आणि जे सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के शेतकरी मित्रांनो ते सेटिंग कीडमुक्त सेटिंग आहे. आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्वालिटी, आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर लाईक करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा प्लॉट लवकरात लवकर बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आपल्या पिकामध्ये जे क्वालिटी आहे शेती तुमच्या पिकामध्ये शेतकरी मित्रांनो शंभर टक्के तसं होऊ शकतं. त्याच्यासाठी व्यवस्थित नियोजन करा. फुलकळी बघा शेतकरी मित्रांनो, कंटिन्यू वांगी पिकामध्ये फुलकळ पाहिजे, मिडी पाहिजे आणि शेतकरी मित्रांनो पूर्ण त्याची लाईफ सायकल चालू असल्यागत पाहिजे. मिडी पाहिजे, तोडायचं वांगं पाहिजे, सर्व गोष्टी शेतकरी मित्रांनो पाहिजेत. बारिश में कितना दिन में पानी देते हो? हफ्ते में दो बार हम ड्रिप फर्टिगेशन करते हैं और ड्रिप फर्टिगेशन के साथ शेतकरी मित्रों हम पानी देते हैं. राज साहेब, हम हफ्ते में दो बार फर्टिगेशन करते, फर्टिगेशन के साथ हम पानी प्लॉट को देते हैं. आधा तो एक घंटा पानी देते हैं. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग कसं आहे बघा. प्लॉटची कंडिशन बघा, जबरदस्त प्लॉटची कंडिशन आहे. महत्त्वाची गोष्ट जी आपण क कळी जे आहे ती शेतकरी मित्रांनो शंभर टक्के फळ कीड नियंत्रण शंभर टक्के आपण जे केलेलं आहे ड्रीपच्या माध्यमातून, स्प्रेच्या माध्यमातून, त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला आलेले आहेत. आणि आपले जे शेतकरी आहेत ते जे आता आज आपल्या यूट्यूब चॅनलवर आज पाचवी मुलाखत येणार आहे शेतकरी मित्रांनो. ऐंशी किलोमध्ये शेतकरी मित्रांनो दोन ते चार वांगी किडकी निघत आहेत. शेतकरी स्वतः व्हिडिओ करून आपल्याला पाठवत आहेत शेतकरी मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, जाऊन बघा. दोन दोन आणि चार चार वांगी शेतकरी मित्रांनो किडकी निघत आहेत. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग पकडलेलं आहे. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशाला जरा कमेंट करून सांगा. फुलकळीचं कसं नियोजन आपण केलं आहे पावसाळी हंगामामध्ये, जबरदस्त रिझल्ट आलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपण जे डेटावरच्या क्वालिटीसाठी जे आपण काम करतो, राज सर मला कॉल करा, मी तुम्हाला परफेक्ट माहिती सांगतो. तुमचा प्लॉट बुक करून घ्या, सुंदर आपण रिझल्ट काढून देतो. आणि जे तुम्ही पूर्वी वांगी करतो त्याच्या उत्पन्नात शेतकरी मित्रांनो आपण शंभर टक्के शेतकरी मित्रांनो मागील उत्पन्नामध्ये दहा ते वीस टक्के शेतकरी मित्रांनो आपण बदल करतो. बुरशीनाशकाचा योग्य वापर करा, बुरशीनाशकाचा करा, कीटकनाशकाचा करा, ड्रीपमधून पण शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा वापर करा. तरी शेतकरी मित्रांनो आपण पावसाळी हंगामामध्ये शंभर टक्के कीडमुक्त आणि शेतकरी मित्रांनो आपल्या पानाची झाडाची पानं शंभर टक्के शेतकरी मित्रांनो चांगली राहणार आहेत. त्यामुळे वेळच्या वेळी बुरशीनाशकाचा, वेळच्या वेळी ड्रीपमधून कीटकनाशकाचा आणि स्प्रेमधून कीटकनाशकाचा योग्य वापर करा, सुंदर रिझल्ट येतात शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून फळ पोखरणारी अळी, शेंडाळी ह्याचे जे आपण नियोजन करतो त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. आता काही आपल्या शेतकऱ्यांच्यामध्ये शंभर शंभर टक्के शेतकरी मित्रांनो चांगली वांगी निघाली आहेत. एक ते दोन टक्के म्हणजे शंभर किलोमध्ये कोण दोन वांगी निघली आणि कोण चार वांगी निघली म्हणून शेतकरी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ करून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत असतात. त्याचे व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, ते पण व्हिजिट करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आज पाचवी मुलाखत येणार आहे. आनंदी आणि समाधानी शेतकरी सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत येणार आहे. त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्याचा प्लॉटचा व्हिडिओ टाकला जाईल, त्या शेतकऱ्याचा ऑडिओ घेतला जाईल, त्या ऑडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुंदर माहिती दिली जाईल. त्याच्या माध्यमातून तुम्हाला त्या शेतकऱ्याचा पत्ता ते सर्व गोष्टी दिल्या जातील, त्याचा फोन नंबर दिला जातील. फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करा, आपल्या कन्सल्टिंगबद्दल चर्चा करा आणि मगच शेतकरी मित्रांनो तुमचा प्लॉट आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी बुक करा. आपण जे नि नियोजन करतो अतिरिक्त नत्रवाढीचे किंवा आपण जे पानामध्ये हार्डिंग आणायचे निय नियोजन करतो ते सर्व शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी शेड्यूलच्या माध्यमातून वारंवार देत असतो. पंधरा दिवसाचे आपण शेड्यूल देतो, त्या शेड्यूलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुमच्या प्लॉटमधील स्प्रेचं आणि खताचं नियोजन करायचं आणि सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये घ्यायचं. शंभर टक्के फळ पोखरणाऱ्या आळीवर आपण जे काम करतो ड्रिपच्या माध्यमातून, स्प्रेच्या माध्यमातून त्याचे सुंदर रिझल्ट येतात. आणि आपण जे पावसाळी हंगामामध्ये बुरशीनाशकाचा योग्य वापर करून जे आपण कळी कळी कशी आपली शेतकरी मित्रांनो पावसामध्ये सकट शेतकरी मित्रांनो आपली कळी कशी राहिली पाहिजे आणि कळी कशी टिकली पाहिजे, आला भार नंतर काय केलं पाहिजे, भार येण्यासाठी काय केलं पाहिजे, शंभर टक्के भार आल्यानंतर तो मार्केटला जाण्यासाठी फळ पोखरणाऱ्या आळीवर कोणते स्प्रे दिले पाहिजेत, आपला प्लॉट कंटिन्यू माल दिला पाहिजे, ह्याचं नियोजन शेतकरी मित्रांनो मी लाईव्हच्या माध्यमातून वारंवार तुम्हाला देत असतो. त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. नवीन आले शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी डेली तुम्हाला वांगी पिकाची, कारली पिकाची लाईव्हच्या माध्यमातून व्हिडिओ करत असतो. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो आणि आपल्या प्लॉटची लाईव्हमध्ये आपण डेली कंडिशन दाखवत असतो. तुम्हाला आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली तर लाईक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.